जय हिंद मित्रांनो, बरेच दिवसापासून संपूर्ण राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये पोलीस भरती चालू आहे. बहुतेक ठिकाणीचे ग्राउंड कंप्लीट झालेले आहेत आणि बाकी होतं ते म्हणजे फक्त मुंबई पोलीस आणि एकंदरीत आजपासून त्यांचं देखील उद्घाटन झालेलं आहे. तर पहा मित्रांनो, आज पाऊस चालू होता, भर पावसात सुद्धा ग्राउंड घेतलेला आहे. म्हणजे आजची 19 तारीख आणि 19 तारखेपासून पोलीस भरती मैदानी चाचणीला सुरुवात होणार होती आणि ती झालेली आहे. मुलींचं ग्राउंड जे काही आहे या ठिकाणी होणार आहे. सिंथेटिक ग्राउंड आहे मरीन लाईनला, या ठिकाणी आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि तसेच जे काही पुरुष उमेदवार आहेत यांची सुद्धा घाटकोपरला मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मित्रांनो बघा, बरेच दिवसापासून आपण सगळ्या गोष्टींचं बघत होतो. इतर जिल्ह्यांमध्ये ग्राउंड सुरू झालं, पेपरही झाला आणि फायनल सिलेक्शन लिस्ट सुद्धा आली. बाकी होतं फक्त मुंबई. आणि मुंबईमध्ये बघता पावसाचं प्रमाण वाढत जात होतं, दिवसेंदिवस वाढतच राहिलं आहे. तरी सुद्धा सप्टेंबर पर्यंत भरती प्रक्रिया त्यांना कंप्लीट करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता मुंबईचं ग्राउंडला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, ठाणे शहरामध्ये बघा, एकदा ग्राउंडला सुरुवात झाली, 2-4 दिवस बघितलं पाऊस काय थांबायला मागत नाही, मग काय का असेना भरती प्रक्रिया तर कंप्लीट करायची आहे, ते पण वेळेच्या अगोदर. मग अशातच भर पावसामध्ये सुद्धा मुलांचं ग्राउंड झालेलं आहे. ठाण्यामध्ये भरपूर वेळा ग्राउंडची जी काही तारीख आहे ती पोस्टपेंड करण्यात नव्हती आली. त्याच पद्धतीने घाटकोपरला सुद्धा जेव्हा लोहमार्गाचा ग्राउंड चालू होता त्यावेळेस सुद्धा शक्यतो तारीख पोस्टपेंड करण्यात आली नव्हती. आणि आता मुंबईचं सुद्धा ग्राउंड सुरू झालेलं आहे, या ठिकाणी सुद्धा तारीख पोस्टपेंड करण्याची कमी शक्यता आहे, कमीत कमी शक्यता आहे. आणि मित्रांनो, जवळपास एका ग्राउंडवरती 3,500 ते 4,000 मुलं एका दिवसाला बोलवण्याचं काम चालू आहे. म्हणजेच मुलींचं पण तेवढंच आणि पुरुषांचं देखील तेवढ्याच प्रमाणात बोलवणं चालू आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आता ग्राउंड सुरू झालेलं आहे आणि एकदा का ग्राउंड सुरू झालं आता थांबणार नाही. लक्षात घ्या, ग्राउंड सुरू झालं म्हणजे ते आता थांबणार नाहीये. आणि मित्रांनो एक लक्षात घ्या, सिंथेटिक ग्राउंड आहे. सिंथेटिक ग्राउंड म्हणजे कितीही पाऊस पडला तरी काहीच परिणाम होणार नाही. परिणाम होतो फक्त मुलांवरती, कपडे ओले होणार, बॉडी थंड होणार, पळताना प्रॉब्लेम येणार, पाय भरणं हा सर्वात मोठा प्रकार जे आपण पाहतोय आजच्या कंडिशनला वातावरणावरती डिपेंड राहणार आहे. जर चांगलं वातावरण असेल, सुटेबल वातावरण असेल आणि पाऊस वगैरे नसेल तर निश्चितच त्याचा ग्राउंडमध्ये 2 ते 4 मार्क वाढू शकतात. परंतु तेच पाऊस चालू असेल आणि अशा पावसामध्येच जर 1600 मीटर रनिंग झालं किंवा 100 मीटर असेल तर या इव्हेंटला परिणाम होऊ शकतो आणि होणारच. त्यामुळे आता जे लकी मुलं असणार ज्यांचं पावसामध्ये ग्राउंड होणार नाही आणि एक बॅड लक वाले पण मुलं असणार ज्यांचं पावसामध्ये ग्राउंड होणार, ग्राउंड तर थांबणार नाहीये. लक्षात घ्या, एक सुविधा यावर्षी एक चांगलं काम केलंय मुंबईवाल्यांनी, स्पाइक बूट अलाव केलेला आहे. सिंथेटिक ग्राउंड वरती 6 mm चा स्पाइक बूट अलाव केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मुलांना 100 मीटर मध्ये निश्चित फायदा होणार आहे स्पाइकमुळे. कारण स्पाइकमुळे नाही नाही म्हणत तरी तुमचं काही मायक्रो सेकंद म्हणा किंवा 1 सेकंद जरी म्हणा तो कव्हर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यामुळे ज्यांचं अजून ग्राउंड बाकी आहे, आता कॉन्स्टेबलचं ग्राउंड बाकी आहे, बरोबर आहे. आता पुराणा एक प्रश्न पडला होता, सर याचं तर सुरू झालं चालकचं, शिपाईचं कधी सुरू होईल? बघा मित्रांनो, हे चालकचं ग्राउंड संपल्यानंतर शिपाईचं ग्राउंड सुरू होईल. लक्षात घ्या, चालकचं ग्राउंड संपल्यानंतर शिपाईचं ग्राउंड सुरू होईल. साधारणतः जुलैचा पण महिना तर जाईलच, त्याचबरोबर जुलै नंतर सप्टेंबर ऑक्टोबरचा सुद्धा काही दिवस जाऊ शकतात, ऑगस्ट महिन्याचे सुद्धा काही दिवस जाऊ शकतात. त्यामुळे ग्राउंड कॉन्स्टेबलचं जसं यांचं संपेल, चालकवाल्यांचं संपेल, तसं कॉन्स्टेबलचा पण लगेच लागणार. आणि लक्षात ठेवा, पहिला दिवस होता, ट्रायल दिवस होता, काय अडचणी येतात का ते बघत होते, परंतु आज पावसामध्ये सुद्धा काही अडचणी आलेल्या नाहीत. म्हणजेच आता याच्यानंतर एकही दिवस ग्राउंडला खाडा पडणार नाही, ग्राउंड होणार म्हणजे होणार. आता मित्रांनो, तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी सिंथेटिक ग्राउंड असेल त्या ग्राउंडवरती जाऊन तुम्हाला आता प्रॅक्टिस करायची आहे, जवळपास जर असेल तर. लक्षात घ्या, सगळीचकडे असेल असं नाही, पण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्ही सिंथेटिक ग्राउंडचा प्रॅक्टिस करा. शक्यतो 1600 मीटरचा टायमिंग आठवड्यातून 2 वेळा तरी काढा किंवा कमीत कमी एक दिवस तरी काढा. आणि टायमिंग काढताना सुद्धा मित्रांनो एक गोष्टीची काळजी घ्यायची, तुम्हाला 400च्या ट्रॅक वरती प्रॅक्टिस करायची, कारण आता तुमचं तर फिक्स झालंय की बाबा रोड रनिंग नाही काय नाही, सिंथेटिक ग्राउंड आहे, तर तुम्हाला काय मिळणार आहे, ट्रॅक 400चाच ट्रॅक भेटणार आहे. मग अशा 400च्या ट्रॅक वरतीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सवय लागून जाईल. आणि पहिला राऊंड किती सेकंदामध्ये मारतात, किती मिनिटांमध्ये मारतात, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड, असा अगोदरच तुमचं कोणत्या स्पीडने तुमचा टायमिंग बेस्ट निघतो हे तुम्ही काढू शकतात आणि तेच अनुभव तुम्हाला फायनल मैदानी चाचणीच्या दिवशी कामाला येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रॅक्टिस करतानाच अशा पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणि मित्रांनो, अजून काही महत्वाची अपडेट आली तर 100% मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहेत. आणि हो, जाता जाता एक गोष्ट सांगेल मित्रांनो, ज्याला मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच जॉईन करायची आहे, फक्त 500 रुपयामध्ये तुम्ही स्पेशल मुंबई पोलीसची ऑनलाईन बॅच जॉईन करू शकतात. वरती जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत या नंबरवरती संपर्क करू शकतात आणि special Mumbai police online batch join करू शकतात. दररोजचं लाईव्ह लेक्चर असणार आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.